जालन्यात नुकताच झालेला डांबरी रस्ता हातानं उखडला. जालन्यात नुकताच झालेला डांबरी रस्त्याच्या कामाची वंचित बहुजन आघाडीनं पोलखोल केली. मंठा तालुक्यातील वझर ते वाटूर या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे. काही किलोमीटर हे काम पूर्णही झालंय, मात्र यात गुत्तेदारानं निकृष्ट काम केलं असल्यामुळं रस्ता चक्क हातानं उखडत आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या रस्त्याची कामाची पाहणी केली. त्यावेळी स्वतः कार्यकर्त्यांनी रस्ता हातानं उखडला, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन गुत्तेदारावर कारवाईची मागणी केली आहे.
सरकटे वझर ते वाटूर या रस्त्याचं काम या ठिकाणी आम्ही बेलोरा या ठिकाणी आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या रस्त्याची पाहणी आम्ही केलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळे कामं होत असताना या मतदारसंघाचे जे आमदार आहेत बबनराव लोणीकर यांच्या संगनमताने या ठिकाणचे जे काही गुत्तेदार आहेत ते अतिशय निकृष्ट काम करत आहेत. मला आपल्याला या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये सुरेश कुमार जेथलिया माजी आमदार, ए जे बोराडे हे सगळे माणसं आता बबनराव लोणीकरनं विकत घेतलीत की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या मतदारसंघामध्ये विरोधक नावाचा विषय न राहिल्यामुळं आज हे निकृष्ट कामं आपण या मतदारसंघामध्ये पाहत आहोत. या कामाला जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल, आम्ही या अगोदर वाटूर ते सरकटे वझर जी काही बस सेवा सुरू केली होती ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू केली होती. या ठिकाणी या वाटूर ते सरकटे वझर या दरम्यान जी काही गावं, अनेक गावं येतात, दळणवळण जे आहे, तर हे सुरळीत करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने या अगोदर केलं होतं. आज देखील या रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीच पुढे आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी मला आव्हान करायचं आहे की या मतदारसंघामध्ये जे काही वेगवेगळ्या फलकाचे बोर्ड लावले जात आहे, विकास कामाचे बोर्ड लावले जात आहेत, आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी या नामफलकांचं उद्घाटन होत आहे. या ठिकाणी अत्यंत फसवणूक या मतदारसंघातल्या लोकांची केल्या जात आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजना, प्रधानमंत्री सडक योजना, जिल्हा नियोजन मंडळाची कामं एकाच ठिकाणी वेगवेगळ्या योजनांची कामं करण्याचं या ठिकाणी या स्थानिक आमदारामार्फत गुत्तेदार प्रयत्न करत आहेत. अत्यंत मोठा भ्रष्टाचार या मतदारसंघामध्ये होत असताना या ठिकाणची विरोधक पूर्णपणे मूग गिळून बसलेले आहेत. या ठिकाणी आता वंचित बहुजन आघाडीच मोठ्या पद्धतीनं भूमिका घेणार आहे. आम्ही लवकरच या रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये जालना जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची या परिसरातील जे काही प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक यांना घेऊन लवकरच भेट घेणार आहोत आणि या कामामध्ये जर त्यांनी सुधारणा केली नाही तर निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी या निकृष्ट कामाच्या विरोधामध्ये लवकरच जन आंदोलन पुकारल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो. ते बोगस काम आहे ते, त्यामुळं ते
आमचं तेच म्हणणं. सगळ्या भुक्का वाजले लाख लाख रुपयाची गाडी घालून, हा, ते तरी भुका नका करू.
तिथं सवय पडली ना आपल्याला, त्याच्यासाठी तर हे दाखवून द्यायचंय ना.
तेच आहे ना मग. तेच आहे.
सवय बदला थोडीफार,
हा,
सवय आमची आहे, ते नाही विषय.
सवय बदलावं म्हणा.
ती मोडून टाका.
ती कुठंतरी थांबली पाहिजे. किती दिवस सहन करणार आहे?
ते आम्ही काय म्हणतो, सहन करायची क्षमता आहे, पण ते विषय कसा.
म्हणजे आता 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 काम सरकटे वझर ते वाटूर या रस्त्याचं जे काही निकृष्ट काम या ठिकाणी चालू आहे त्या रस्त्याची पाहणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जो काही काम निकृष्ट होत आहे या कामाचे जे गुत्तेदार आहेत आणि या मतदारसंघाचे जे आमदार आहेत यांच्या संगनमताने हे कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट चालू आहेत. या कामाची तक्रार आम्ही जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडं करणार आहोत आणि या कामामध्ये जर सुधारणा झाली नाही तर निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी आंदोलन या ठिकाणी करणार आहे.